जगदीश मंडलेक यांचा आरोप मनपा अतिक्रमण विभागाने ती कारवाई केली ती बेकायदेशीर जगदीश मंडलेक यांना संबंधित मारण्याची धमकी गेल्या दिवसांपूर्वी नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आनंदवल्ली भागात तसेच गंगापूर रोड भागात अतिक्रमण विभागाने कारवाई केली मात्र मूळ जागेचे मालक जगदीश मंडलिक यांनी या कारवाईवर तीव्र संताप व्यक्त करत एका बिल्डरच्या सांगण्यावरून मनपा अधिकाऱ्यांनी कारवाई केली तसेच वेळोवेळी संबंधित बिल्डरच्या माध्यमातून जमिनीच्या विषयावर जीवे मारण्याची धमकी येत असल्याचा आरोप पत्रकार परिषदेमध्ये केला आहे दरम्यान या कारवाईत महानगरपालिका अतिक्रमण विभागाने कुठलीही नोटीस किंवा अधिसूचना न देता सकाळी साखर झोपेत असतानाच एका बिल्डरच्या सांगण्यावरून नकाशातील आरक्षित जागा दुसरीकडे असताना देखील न्यायालयाची तसेच संबंधित मीडियाची दिशाभूल केली आहे असा देखील आरोप जागा मालक जगदीश मंडलिक यांनी केला आहे तसेच आज देखील एका चारचाकी मध्ये येऊन एका इसमाने मंडलिक यांच्या घराची शूटिंग घेत काढता पाय घेतला असल्याचा सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला आहे या अनोळखी इसमाविरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात जगदीश मंडलिक यांनी तक्रार केली आहे या कारवाईमुळे अनेक गोरगरीब कष्टकरी व्यावसायिकांचे नुकसान झाले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी जगदीश मंडलिक तसेच व्यावसायिक यांनी केली आहे या पत्रकार परिषदेमध्ये सचिन मंडलिक जगदीश मंडलिक ज्ञानेश्वर कोथमिरे मीनाबाई जाधव हिराबाई कोथमिरे मीनानाथ जाधव सुरेश खंडारे आदी जण उपस्थित होते जगदीश मंडल आमच्या इथं काल दोन दिवसापूर्वी नगरपालिकेची कारवाई झाली अतिक्रमण विरोधी या कारवाईमध्ये सरळ सरळ अधिकाऱ्यांनी गरीब लोकांना राहण्याचे अत्याचार केलेले आहेत ही जागा आमची चोखी खरेदीलकाची जागा आहे दुसरी गोष्ट आरक्षण जी आरक्षणाची जागा आहे ती ही नसून दुसरीकडे पण अधिकाऱ्यांनी बिल्डरच्या जे बिल्डरला कागद ही जागा कागद देण्यासाठी हे खोटं आरक्षण इकडं आहे असं त्या भासून पत्रकारांना जि दिशाभूल करून कोर्टाची दिशाभूल करून त्या जागेवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि असे ते प्रयत्न करत आहेत तसंही इन्सिडेंट आत्ता पण इतकंच झालेलं आहे आत्ता काही लोक आले गाडीमध्ये मर्सिडेमध्ये ती पण व्हिडिओ आपल्या दुसरी गोष्ट आज आज निमित्त आज पण आज तारखेला आमची नावं घेऊ होता ही जागा मी खरेदी घेतलेली माझ्या क्रेडिवाराकडे दुसरी गोष्ट हा आमच्याकडं कशा आहे महानगरपालिकेकडं कसं आहे यात आरक्षित भूखंड हा चौदा आणि सोळाचा काही भाग असा आहे ही इकडं आमच्या आमची ही बाजू आहे ही आरक्षण नसतो सुद्धा त्यांनी आरक्षण इकडे आहे असं दाखवलं आणि अधिकाऱ्यांना मोठं पॅकेज भेटलेलं आहे असं ओपन आम्हाला बिल्डरचा माणूस सांगितलं आणि आम्हाला दाखवलेलं झाल्या तुम्ही ही जागा बिल्डरला स्वाधीन करा तुम्हाला काय पैसे पाहिजे घ्या नसतो तुमच्या पोटेमध्ये दाखल करून आम्ही पोलीस आणि नगरपालिका सगळी यंत्रणा मॅनेज केलेली आहे अशा सारख्या वारंवार येत आहे आमच्याकडे त्याच्या रेकॉर्डिंग करा दुसरी गोष्ट आम्ही पोलीस कंप्लेंट पण विरोधात केलेली त्याच्यावर काही कारवाई झाली नाही आणि इथे पैशांनी सर्व तारली जातं कायदापर्यंत घेता येतो ही आज इथं आम्ही पिक्चरमध्ये बघायची होती आज आम्हाला प्रत्यक्ष त्याचा अनुभव आलेला आहे आम आमचे आम्ही त्यांच्यावर जे केली होती ते, ते पण पेपर आहे घरात आणि कलेक्टरचा मंडळाधिकाऱ्याचा पण निकाल आमच्या बाजूने येतो ते पण आमच्याकडे पेपर आणि कोर्टाची बिल्डर वारंवार फोटो वार वार बोलून खोटी माहिती देऊन दिशा करत आहे आणि हे जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे असं आणि ह्या बिल्डरला पण मी आमच्या इतर जागांवर पण केलेले आहे गरीब शेतकऱ्यांच्या अनेक जागा बळकवण्यात आल्या त्यांना माहिती का शेतकरी काही वाढवू शकत नाही नाही न जाणी त्यांना यांच्यासमोर सरेंडर व्हावंला ह्या गोष्टीचा काही फायदा जे घेऊन ते अशी मनमानी कारभार चालू आहे आणि दादागिरी चालू आहे आता तुम्ही बोलता बोलता बोलले एका बिल्डरांनी किंवा दबाव टाकून काहीतरी कारवाई केलेली आहे के म्हणून त्या बिल्डरचं नाव काय माहिती गावकार म्हणून जोडले तर त्यांनी केलेले आम्ही जस्ट आत्ता त्याच्या माणसं येऊन आमच्या घरातले हातरव एंट्री केली आणि फोटो त्या काढून पडाले त्याची शूटिंग पण आम्ही समोर देत Huh. आत्ताची एक मर्सिटी आली होती आतमध्ये आणि ते पण काय दिशीर कारवाई करणार पोलीस शकतात गाडीचं नंबर आहे तेरा एक्केचाळीस नंबरची मर्सिडीज ब्लॅक गाडी कारण सर्व निवेदन दिले जागेवर ते आहे हे पण पेपर दिले आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्यावर काही कारवाई होणार नाही हिंदास्तात रात्रपर्यंत आम्हाला ते म्हणजे कुठल्या नोटीस न देता अचानक येऊ आम्हाला धोक्यात आम्ही आणि अचानक सकाळी येऊन आमची कारवाई केली त्या दिवशी आमची तारीख होती स्टे बांधण्यासाठी ती तारीख होण्याच्या आतच सकाळी सकाळी ते लोक होते म्हणजे आमचा विश्वास जात केला माझा नाणार जाधव आहे या जागेवर आम्ही वीस वर्षापासून राहतो वीस वर्ष आमचं व्यवसाय अंडा भोजीचं दुकान आहे आमचे द जागा मालक जगदीश म्हणले ते आम्हाला सगळे सपोर्ट करतात आम्हाला कोणत्याच गोष्टीची म्हणजे बा दुःख देते नाही आम्हाला कधी काही आमच्या सगळं सदा पाठीशी उभे राहतात ते तर आम्हाला नगरपालिकेवाल्यांनी काही नोटीस नाही दिली काही नाही आमचा सगळं माल सगळा बा भांडे फुंडे आमचे सगळे दाबून टाकले मटणाची दुकानं आमचे भंगारचे दुकानं आमचे गॅरीजचे दुकान आमचे लाखो रुपयाचे नुकसान करून टाकले निघून गेले आम्हाला वर्तून सांगता हे काढून घ्या ते काढून घ्या परत दुकान लावायचे नाही अशा धमक्या देतात आम्हाला ते आम्ही वीस वर्षापासून आमचे लेकरं बाळगं पुढं आता वायटी बघू आम्हाला करून टाकलं आम्हाला त्या नगरपालिकावाल्यांनी की नुकसान केली सगळे नुकसान केली नुकसान केली आमची सगळ्या आमच्या जेवढा आम्हाला आम्ही झोपेत ठेवलं आम्हाला रात्री अकरा दहा अकराला आले म्हणजे काय करणार काही नाही आम्ही झोपात राहिलो सकाळी उठले सहा सातला डायरेक्ट पुढे सुरू केली कोणाचंच ऐकलं नाही काय सगळे शासनचे लोक आले होते सगळे काय आम्हाला आमच्या मालकालाही सांगायची असेल तर मग इकडं काय फायदा अतिक्रमण करून आमच्या गरीबांनी कुठं जायचं आम्हाला काहीतरी पर्याय द्या बाकी आम्हाला काही सांगू नका